नमस्कार, आपण ऐकत आहात चैत्राली यमगर लिखित मिशन, भाग 20वा. तिने आपले केस फक्त क्लचमध्ये अडकवल्या होत्या, ज्यामुळे समोरच्या बटा वाऱ्याबरोबर उडत होत्या, जे पाहून देव तिच्याकडे ओढला जात होता. तो आता उठून तिच्या मागे उभा राहिला, पण त्याचवेळी गाडी अचानक वळल्यामुळे तिचं डोकं त्याच्या छातीवर आदळलं गेलं. तिने मान वर करून पाहिलं तर त्याचे फक्त चंद्राच्या प्रकाशात डोळे दिसत होते, जे आता तिला आकर्षित करत होते. तिचेही ते काळे डोळे त्याला आकर्षित करत असल्याने ते दोघेही एकटक पाहत होते. नीव, मला तुझी आयुष्यभर अशीच साथ हवी आहे. अशीच तू मला मिठीत हवी आहेस. मी तुझ्यावर खूप खूप प्रेम करतो. तो आता तिच्या कानाजवळ जाऊन हळूच बोलतो. ती फक्त त्याच्याकडे एकटक पाहत असते. सांग ना, देशील मला शेवटपर्यंत साथ? करशील माझ्यावर असंच निरपेक्ष प्रेम? तो आता हळवं होऊन तिच्या डोळ्यात पाहत म्हणतो, पण ती नुसता हुंकार भरते आणि तिचा तो हुंकार ऐकून त्याचा श्वास फुलला जातो. नकळत तो तिच्या कानावर आपले ओठ अलकेच टेकवतो, ज्यामुळे तिचे अंग अंग रोमांचित होते. ती आता आपल्या हाताची घडी घालून फक्त डोळे मिटून त्याच्या स्पर्शाला महसूस करत होती आणि तिचं असं शांत बसणं त्याला उत्तेजित करत होतं. नकळत त्याचा तो गार हात तिच्या गळ्याभोवती फिरला तशी ती शहारली. त्याने मग हळूच आपले ओठ तिच्या गळ्यावरून फिरवायला सुरुवात केली. त्याचा एक हात तिच्या कमरेवर होता, ज्याची बोटे सराईतप्रमाणे फिरत होता. देवा! तिचा तो अस्पष्ट आवाज ऐकून आता तर अजून तो मोहित झाला आणि त्याने पटकन तिला आपल्याकडे वळवले. तिचे ते बंद डोळे पाहून तो किंचित हसला आणि आता तिच्या पूर्ण शरीरावर त्याचे हात फिरू लागले, तर ओठ, कपाळांवर, डोळ्यांवर, दोन्ही गालांवर करता करता तो ओठांजवळ पोहोचला. दोघांचे श्वास आता काही क्षण तिथंच थांबल्यासारखे झाले. दोन ओठांमधील अंतरही आता हवाही जाणार नाही इतकंच राहिलेलं होतं आणि त्याला कंट्रोल झालंच नाही, कितीही मनाला निर्बंध घालूनही. त्याने आपले ओठ तिच्या ओठांवर ठेवले. पाजी, सपने से बाहर आ जाइए अब. तोच एक आवाज आला जो पुरुषी होता आणि ज्यात एक वेगळाच गोडवा होता. तो एक डोळा उघडून पाहतो तर त्याला समोर एक पंजाबी माणूस दिसत होता, जो त्याच्याकडेच पाहून गालातल्या गालात हसत होता. नो नो नो, मी स्वप्नात दुसऱ्याच कुणाला तरी पाहत असेल. तो स्वतःशीच पुटपुटत डोळा तो बंद करून घेतो.
अरे अरे भाई, आप अभी सपने में नहीं बल्कि हकीकत में है. तोच परत आवाज येतो. पण आता तोच गोड आवाज आल्याने तो आता दोन्ही डोळे एकदमच उघडतो, तर खरंच समोर पाजी हसत उभे असतात. ते पाहून तो अवघडतो. ते I mean मेरे साथ वो लड़की थी. तो सगळीकडे पाहत बोलतो. क्या पाजी, आप अभी तक अपने ही सपनों में हो क्या? त्यांनी हसून विचारले. हा ट्रक ड्रायव्हर होता. नहीं तो, होश में हूँ. तो आता तुमच्यासारख्या बलाढ्य माणूस माझ्या स्वप्नात येणार आहे का? सगळ्या स्वप्नांची वाट लावली. तो पुटपुटला. कुछ कहा आपने? पण त्या ट्रक ड्रायव्हरला कळालं नसल्याने त्याने आपल्या डोक्यावरची पगडी काढत विचारले. नहीं नहीं, कुछ नहीं. त्याने मान नकारात हलवत म्हटलं. हम काश्मीर पोहोच गए. तो आसपासचा परिसर पाहत बोलतो. आता थोडं उजाडलं होतं. कब का सरजी? तो हसत म्हणाला. वैसे आप बहुत क्यूट लग रहे थे थोड़ी देर पहले. सपनों में जो थे. तो ट्रक ड्रायव्हर म्हणतो तसं याला लाजल्यासारखं होतं. आप भी ना पाजी. तो लाजून म्हणतो. प्यार करते हो ना बहुत उनसे? तो अपनी दिल की बात बताते क्यों नहीं? ते त्याच्या खांद्यावर हात ठेवून बोलतात. हाँ, बहुत करता हूँ प्यार. पर तो बोलता बोलता थांबतो. पर वो आपसे नहीं करती, वो समझा मैं. तो ते ट्रक ड्रायव्हर एक दीर्घ श्वास घेऊन सोडतात. पाजी, अपना क्या लाइफ में अपना एक वसूल है. लड़की और ट्रेन के पीछे नहीं भागना चाहिए. एक गई की दुसरी आती है. तो हसून बोलतो. त्याचवेळी त्याच्यासमोर डोळे बारीक करून नियती पाहत असते. तसा तो दाताखाली आपल्या जीभ चावतो. हो, पण सध्या ट्रेन चुकली तर दुपारीशिवाय ट्रेन नाही दिल्लीला जायला. ती रागात बोलते. आता आपलं नॉलेज वाटून झालं असेल तर निघायचं का आपण? सर्व आपली वाट पाहत असतील. आणि हो, तुमचे डॅड कॅप्टन देवांश काळजीबरोबर उत्साहातही असेल. ती दातोट खात बोलते. हां, चला ना. तो घाबरून बोलतो आणि स्वतःच पुढे जातो तशी ती नकारात मान हलवते. युजलेस कुठला, म्हणतच ती त्या ट्रक ड्रायव्हर जवळ जाते. वीरा, thank you. आपको पता नहीं आपने हमारी कितनी मदद की है. ती त्यांच्यासमोर हात जोडून बोलते. Thank you बोलना है तो वीरे मत बोलो सिस्टर, क्योंकि भाई अपने बहन के लिए जो करता है वो बहन के मुंह के मुंह में से thank you सुनने के लिए नहीं तो अपना फर्ज पूरा करता है. ते आता थोडेसे नाराज होत म्हणतात, ओके वीरे, ये कुछ. ती यावर हसून आपल्या पर्समधील काही नोटा काढत त्याच्या हातात ठेवत बोलते, देख, फिर से पराया समझा. छोटी बहन हो और बहनों से भाई कभी पैसे नहीं लेते. ते त्या नोटा परत तिच्याच हातात ठेवत बोलतात. ती फक्त हसून आपल्या हातावरील नोटा पर्समध्ये ठेवते. बस एक बात बोलू? ते ट्रक ड्रायव्हर. हां, बोलो ना वीरे. ती हसून त्यांच्याकडे पाहते. बंदा बहुत नेक दिल का है और तुझसे बहुत प्यार करता है. बस उसको छोड़कर जाना नहीं कभी. मुझे नहीं मालूम तुम नाराज क्यों हो उस पर. ते पुढे जाऊन उभ्या असलेल्या देवाकडे पाहत म्हणतात, मैं चलू, ट्रेन आती होगी. पण ती त्यावर जास्त रिॲक्ट न करता त्यांना विचारते, खयाल रखना अपना. त्यांना कळतं की तिला या विषयावर बोलायचे नाही ते, त्यामुळे तेही तिचा निरोप घेतात. ती गोड हसून मग त्यांना बाय करते आणि तिकडे जायला लागते जिथे तो उभा होता. थोड्याच वेळात त्यांची इच्छित ट्रेन येते आणि दोघं परत दिल्लीला जाण्याच्या मार्गावर जायला निघतात. या 12 तासांच्या प्रवासात मात्र ते काही जास्त बोलत नाहीत एकमेकांशी. तसंही दोघंही खूप थकले होते, मनाने पण आणि शरीरानेही. त्यामुळे एकमेकांचा विचार करता करता ते कधी झोपे गेले त्यांनाही कळाले नाही. नील, त्याला पाहून उर्वशी आपल्या भावनांना कंट्रोल नाही करू शकली आणि पळतच त्याला येऊन मिठी मारली. त्याला जरा ऑकवर्ड झालं. त्याने शेजारीच उभ्या असलेल्या नियतीकडे पाहिलं आणि पटकन उर्वशीला आपल्या मिठीतून बाजूला करायला जातो. पण तिने इतकी टाईट हग केली होती की त्याला तिला दूर लोटताही आलं नाही. दोघे अर्ध्या तासापूर्वीच दिल्लीत पोहोचले होते. हॉटेलमध्ये जाऊन दोघं शॉवर घेऊन लगेच दिल्लीच्या आर्मी हेड ऑफिसला आधीच ठरल्याप्रमाणे पोहोचले होते. वर्मा सरांना त्यांनी इन्फॉर्म करताच त्यांनीच इकडे बोलावून घेतले होते. नील, नील, मी तुझी सकाळपासून वाट पाहत होती. तुला मी आठवतीये ना? आपण काश्मीरमध्ये 12वीला एकाच कॉलेजमध्ये होतो. उर्वशी, तुझी उरू. उर्वशी त्याच्यापासून बाजूला होत त्याच्या दोन्ही गालांवर हात ठेवून त्याच्या नजरेत आरपार पाहत बोलते. तो हो म्हणून मान हलवतो, पण इकडे त्या दोघांना इतकं जवळ पाहून नियतीला असं वाटतं जणू कोणी आपल्या हृदयाचे तुकडे करत आहे. ती तिथून जाणार तसं तिलाच निरखून पाहणारा तिचा शाहरुख खान म्हणजे देवा हो, तिचा मागून हात धरतो. ती तशी उलटून त्याला पाहायला लागते. इथे कुछ कुछ होता है मधला सीन आठवा. काजोल जेव्हा शाहरुखच्या गळ्यात पडते तेव्हा शाहरुख जाणाऱ्या राणी मुखर्जीचा हात पकडतो तो वाला सीन. इथे शाहरुख, देवा, काजोल, उर्वशी आणि राणी मुखर्जी नियती आहे.
देवा, नियती बेटा, तोच मागून कॅप्टन देवांश हसत येऊन म्हणतात. त्यांच्यासमोर बाकीचे सर्व आर्मी ऑफिसर, वर्मा सर व जगताप सरही असतात. डॅड म्हणतच तो तिचा पकडलेला हात सोडून आपल्या डॅडकडे जातो आणि डॅडच्या पाया पडून मिठी मारतो. तर दुसरीकडे आधी त्याने आपला हात पकडला म्हणून किंचित खुश झालेली ती नियती त्याने परत आपला असा अचानक हात सोडल्याने ती फक्त हाताकडे पाहत राहते. देवा, नियती बेटा. हं? उर्वशी तिच्याकडेच पाहत होती. आधी देवाने तिचा हात धरला आहे हे लक्षात आल्याने ती जरा चिडलीच होती, पण आता देवानेच खुद्द नियतीचा हात सोडला होता हे पाहून नकळत तिच्या ओठी हसू आलं होतं. आणि आता त्यात नियतीला असं दुःखी पाहून तर तिचा अजून चेहरा खुलला होता आणि ती तिला वाकडं तोंड करत तिथून निघून जाते. नियती एकदा त्या सर्वांकडे पाहते. सर्वजण आपल्या आपल्या गप्पांमध्ये मशगूल असतात. जणू आता तिची यांना, या देशाला तिच्याशी काही देणं घेणंच नाही असंच काहीसं तिला आता जाणवायला लागतं. चला न्यू बेटा, आता आपलं इथलं काम संपलं आहे, तुला आता इथून जावं लागेल, ती स्वतःशीच बोलते. पण आवाज जरा थोडा मोठा होता, पण तो अर्थात बाकीच्यांना कुणाला कळणार नव्हतं. ती आपल्या मनगटाला पाहते, जिथे देवाने घट्ट पकडल्याने तिथे आता त्याच्या हाताच्या बोटांचे ठसे उमटले होते आणि थोडंफार लालही झालं होतं. नियती बेटा, कुठे चाललीस तू? तोच तिला एक आवाज ऐकवतो तशी ती समोर पाहते तर कॅप्टन देवांश हसत तिला पाहत असतात. सर तुम्ही? ती त्यांच्याकडे पाहते व समोर पाहते जिथे आता उर्वशी आणि देवा गप्पा मारत असतात. त्याचं तिच्याकडे लक्ष नाही असं तिला वाटतं. हो मग? कुणी दुसऱ्याची वाट पाहत होतीस का? तेही एक नजर देवाकडे पाहत बोलतात. त्यांच्या आता एव्हाना लक्षात आलं होतं की नक्कीच आपल्या देवामध्ये आणि हिच्यात कसली तरी डाळ शिजत आहे आणि तेच जाणून घेण्यासाठी आता ते तिथे आले होते तिच्याशी बोलायला. ना नाही, असं काही नाही, ती खाली मान घालून बोलते आता. बरं असू दे. त्यांना तिला उगाच ऑकवर्ड करायचं नव्हतं. तसंही आधी आपल्या मुलाला विचारावं, त्याच्या मनात काय आहे हे जाणून घ्यावं, मग वेळ पडली तर बोलावं तिच्याशी. असं डायरेक्ट तिला न विचारता असं काहीसा विचार करत ते तिला म्हणतात. पण तू चालली कुठे आहेस? तेच पुढे तिला विचारतात. सर, ती बोलणार तोच. प्लीज तू तरी बेटा मला सर म्हणू नको, अगदी अंकल म्हणालीस तरी आवडेल मला, ते तिला हसून बोलतात. कॅप्टन देवांशचं तसंही पहिल्यापासूनच नेचर फ्रेंडली होतं. ते आधीसुद्धा आपल्यापेक्षा लहान मुलांमध्ये चटकन मिसळून जात. त्यांना त्यांच्या सिनियरशी जुळून घ्यायला जरा वेळच लागत असे. म्हणून तर जेलमध्ये एकाच दिवसात वीरशी त्यांचं एक वेगळंच नातं निर्माण झालं होतं, मित्रत्वाचं. आणि योगायोगाने तो त्यांचा मुलगा निघाला. हा सर्व नशिबाचा खेळ होता. ओके सर, ती थोडीशी बिचकतच बोलते, पण परत सर बोलण्याने ते डोळे मोठे करतात. Sorry sorry, I mean to say captain uncle. ती त्यांच्या अशा बघण्याने ती थोडी धास्तावली होती.
That's like my good girl. आता सांग पाहू, कुठे चालली होतीस तू? ते हसत तिची पाठ थोपटत बोलतात. आणि एकटीच कुठे चालली आहे? आपण जाऊ सगळे एकत्र. ते बघ, देवाचेही बोलून झालं आहे वाटतं. ते देवाकडे पाहत बोलतात. नाही अंकल, मी जाते. ॲक्च्युली जवळच वर्मा अंकलने माझ्यासाठी हॉटेलची रूम बुक केली आहे आणि मी परत उद्याच्याच फ्लाईटने मुंबईला जाणार आहे, ती सांगते. मुंबईला? तिकडे का? ते आश्चर्याने विचारतात. आत्तापर्यंत त्यांना ती काश्मीर बॉर्डरवरचीच वाटत होती, त्यामुळे मुंबई हे ऐकून त्यांना जरा वेगळं वाटतं. हो अंकल, मुंबईतच असते मी राहायला गेले 3 वर्ष. माझी फॅमिली आहे तिथे. तिला कळत नाही की असं का विचारत आहेत, पण परत तिच्या लक्षात येतं की ते आत्ताच तर 10 वर्षांनी आले आहेत भारतात. शिवाय तिचा आणि त्यांचा असा कितीसा परिचय होता. गेल्या 24 ते 48 तासात ते मुश्किलतेने एखाद दुसरं वाक्य बोलले असतील. Family? Are you married Niyati? ते पटकन बोलून जातात तशी ती डोळे फाडून त्यांना बघत असते. ह्यांनी असं का मध्येच विचारलं असा प्रश्न स्वतःलाच विचारून. I am really sorry. तसं कॅप्टन देवांशना आपली चूक लक्षात येते. ते तू आता फॅमिली बोललीस ना, त्यात तुझं लग्नाचं वय तसं वाटत नाही, पण ते गळ्यात, त्या सौरभ बोलतात. ओ हे. तसं तिच्या आता गळ्यातील मंगळसूत्राकडे लक्ष जातं आणि कॅप्टननी असं का विचारलं ते तिला कळतं. ती ते मंगळसूत्र वर काढते. अंकल, हे खोटं आहे. ते त्या शब्बीरने नाटक जे करायला लावलं होतं मला त्यांच्या त्या माणसाशी लग्न करून. तिने हसून त्या मंगळसूत्राचा उलगडा करते. अच्छा अच्छा. तेही डोक्यावरचा खूप मोठा भार हलका झाल्यासारखं हसून बोलतात. पण मग तरी ते परत विचारात पडत तिला विचारतात. माझी फॅमिली? तीही हसता हसून बोलते. अहो, माझी फॅमिली म्हणजे माझी धाकटी बहीण स्वप्न व माझी आजी. ती आपल्या बापाचं नाव मुद्दामच घेत नाही. अच्छा अच्छा, तशी फॅमिली होय. ते आता बरंच म्हणजे बरेच रिलॅक्स झालं होते, पण ती मात्र प्रश्नांमध्ये अडकली होती की ह्यांना काय झालं नक्की म्हणून. हो अंकल, तीच फॅमिली. म्हणजे अजून माझं लग्नच झालं नाही तर बाकीचे कसे काय असणार ना? ती गोंधळून विचारते. हां, तेही आहे, ते हलकं हसत म्हणतात. आणि मग तुझे मॉम डॅड? अम्मी अब्बू ते काश्मीर बॉर्डरवर एक छोटंसं गाव आहे तिथं राहत होते, पण आता कोणीच नाही. गेल्या 2 वर्षापूर्वीच. ती बोलता बोलता जरा हळवी झाली. तिने इथल्या कर्णिक वडिलांचं नावसुद्धा आपल्या पुढे कधी लावलं नसल्याने ती त्यांना आपलं असं कोणी मानतच नव्हती. ओके. तू पुढे त्यांना तिला मुस्लिम आहे का विचारायचं होतं, पण ते काहीच बोलत नाही. तो विषय तिथेच थांबवतात, कारण तिच्याही नकळत तिच्या डोळ्यातून पाणी आलं होतं आणि ती एक्सक्यूज मी म्हणत त्यांच्यापासून थोडं लांब सरकते.
चल, मी जातो आता. डॅड, न्यू माझी वाट पाहत असतील. देवा तिचा हात आपल्या खांद्यावरून काढून बोलतो. त्याला तिचा स्पर्श नकोसा वाटत होता. आयदर आता त्याला नियती सोडून कोणत्याच मुलीचा स्पर्श नको होता. नियू, उर्वशी भुवया उंचावते. अगं म्हणजे आपली नियती. तो जरा गडबडून बोलतो. माझी नाही, माझी नाही कुणी ती. तिनं तोंड वाकडं करत म्हणते आणि त्याच्याकडे रोखून पाहायला लागते. तर तिचं असं पाहणं त्याला कसं तरीच वाटतं. त्याच्या कपाळावर घामाचे थेंबही साठले जातात. तो समोरच उभी असलेल्या नियतीकडे अधूनमधून पाहत असतो. तर ती त्याला त्याच्या डॅडशी बोलत असते तसं त्याला बरं वाटतं. देवा परमेश्वरा, सासरा आणि सुनेचं जमू दे म्हणजे मिळवलं. काय हे मी पण ना, इथे लोक सासू आणि सुनेचं पटू दे म्हणून साकडं घालतात आणि मी, तो मनातच हसत बोलत होता आणि स्वतःच्या कपाळावरही मनातच मारून घेतो. प्रत्यक्षात मारलं असलं तरी समोर उर्वशी नावाचं भूत होतं, जे सध्या वेताळ बनून त्याच्या मानगुटीवर बसलं होतं. Do you love her? Urvashi त्याच्या चेहऱ्याचं निरीक्षण करत बोलते. अं? काही बोललीस का तू? तिचा आवाज कानावर पडताच देवा भानावर येतो. त्याने खरंच ती काय बोलली ते ऐकलं नव्हतं म्हणून त्याने परत विचारलं. हो, मी विचारलं तुला की तू तिच्यावर प्रेम करतोस का? ती आता पूर्ण डोळ्यातून आरपार पाहत म्हणाली. व्हॉट? नाही, असं का? असं काही नाही. आता मात्र त्याला काय सांगावं तेच कळत नव्हतं, कारण अजून नियती त्याच्यावर प्रेम करते की नाही हे त्याला कुठे माहीत होतं. आणि ते जाणून घेतल्याशिवाय, तिला पहिले आपल्या प्रेमाची कबुली दिल्याशिवाय बाकीच्यांना काही सांगायचं नाही असं त्याने ठरवलं होतं. क्रमशः आता बरेच सस्पेन्स तुमच्या सगळे लक्षात आले असतील. नियती कोण होती, देवा कोण होता, उर्वशी कोण आहे ह्याचे सगळे क्लिअर कट तुम्हाला कळाले असतील. I hope कथा आवडत असेल. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.